नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण तालुक्यातील 41 ग्रामपंचायतीचे सरपंच आरक्षण जाहीर. कल्याण तालुक्यातील 41 ग्रामपंचायतमधील सरपंच पदाचे आरक्षण सोडत उपविभागीय अधिकारी विश्वास गुजार यांच्या अध्यक्षतेखाली कल्याण पंचायत समितीच्या सभागृहात काढण्यात आले. यावेळी तहसीलदार सचिन शेजाल, नायब तहसीलदार सत्यजित चव्हाण, गटविकास अधिकारी संजय भोय तसेच ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. 3 ग्रामपंचायत अनुसूचित जाती बौद्धसाठी राखीव आहे. त्यामध्ये आणे भिसोळ अनुसूचित महिला, कांबा अनुसूचित महिला, वासुद्री अनुसूचित तसेच अनुसूचित जमाती आदिवासी राखीव ग्रामपंचायत जांभूळ, मोहिली अनुसूचित जमाती महिला, वाहुली अनुसूचित जमाती महिला, काकडपाडा अनुसूचित जमाती नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला ग्रामपंचायत दहिवली, निंबवली, वरप पळसोली, द हांगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग चवरे उशीत केळवी म्हसकळ रुंदे वसत सर्वसाधारण महिला ग्रामपंचायत आपटी, गेरेसे गुरवली घोटस ई कोसले मामलोणी म्हारळ नडगाव नांदप राया रायते वेहळे सर्वसाधारण ग्रामपंचायत बेहरे बापसई फळेगाव कुंदे खोणे मानिवली गोवेली पोई रोहण सांगोडे उतणे वडवली शिरढोण इत्यादी ग्रामपंचायत आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी विलास भोईर, कल्याण.
नडगाव, रायाओझरली, रायते, वेहळे, आपटी मांजर्ली, गेरसे, कोसले, म्हारळ आणि नांदप. फळेगाव, कुंदे, खोनी वडवली, मानिवली, पोई, रोहन अंतर्डे, सांगोडे, उतणे चिंचवली, वडवली आणि गोवेली.
आपलं जे आरक्षण आहे 12 सर्वसाधारण स्त्रीचं ते अशा पद्धतीने निघालेलं आहे. मला वाटतं याच्यामध्ये काही फारशी अडचण नसावी, कारण खूप थोडा बदल त्याच्यामध्ये झालेला आहे. महाराष्ट्र शासनाने नोटिफिकेशन काढलेलं आहे 13 जून 2025ला आणि त्या अनुषंगाने सरपंच पदाच्या जे काही निवडणुका आहेत येणाऱ्या 2025 ते 30 या कालावधीमध्ये होणाऱ्या निवडणुका यामधील सरपंच पदाचं आरक्षण आज सोडतीद्वारे निश्चित करण्यात आलं. माननीय उपविभागीय अधिकारी आदरणीय गुजर सर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सोडत आयोजित करण्यात आलेली होती. यामध्ये तालुक्यातील सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित होते.
सुरुवातीला आपल्या ग्रामपंचायती एकूण 41 आहेत. 41पैकी 3 ग्रामपंचायती ह्या अनुसूचित जमातीसाठी आहेत, 3 ग्रामपंचायती अनुसूचित जातीसाठी आहेत आणि 11 ग्रामपंचायती ह्या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव आहेत. अशा पद्धतीनं आणि 24 ग्रामपंचायती ह्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी त्या ठिकाणी आहेत. 3 अनुसूचित जाती आणि जमातीपैकी प्रत्येकी 2 पदं ही जी आहेत ती महिला प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. त्यानंतर 11 नागरिकांच्या मागास प्रवर्गापैकी 5 पदं ही स्त्री प्रवर्गासाठी नागरिकांच्या मागास प्रवर्ग स्त्रीसाठी आरक्षित आहेत आणि 24पैकी 12 सर्वसाधारण स्त्रीसाठी राखीव आहेत. सुरुवातीला अनुसूचित जातीचं आरक्षण निश्चित करण्यात आलं. हे आरक्षण लोकसंख्येची जी काही टक्केवारी आहे त्या टक्केवारीनुसार उतरत्या क्रमानं लोकसंख्या घेण्यात आली आणि त्या अनुषंगानं अनुसूचित जातीचं आरक्षण निश्चित करण्यात आलं. अगदी त्याच पद्धतीनं अनुसूचित जमातीचं आरक्षण त्या ठिकाणी निश्चित केलेलं आहे आणि यानंतर आपण नागरिकांच्या मागास प्रवर्गाचं आरक्षण त्या ठिकाणी निश्चित केलेलं आहे. यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या जे काही आरक्षणाच्या अनुषंगाने ज्या सूचना आहेत त्या विचारात घेऊन आपण 11 ग्रामपंचायतीचं आरक्षण त्या ठिकाणी निश्चित केलेलं आहे, चिठ्ठीद्वारे निश्चित केलेलं आहे आणि त्यामधील महिलांचं आरक्षणसुद्धा आपण चिठ्ठी काढून निश्चित करण्यात आलेलं आहे. आणि उर्वरित ज्या काही 24 उर्वरित ज्या 24 सर्वसाधारण ग्रामपंचायती होत्या त्यामधील 12 ग्रामपंचायतीमध्ये स्त्री आरक्षण जे आहे सर्वसाधारण प्रवर्गाचं निश्चित करण्यात आलेलं आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.